जय भीम, जय लहुजी, जय लहुजी, जय शिवराय, जय शिवराय. सुनील कांबळेला न्याय, सुनील कांबळेला न्याय. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
आता या ठिकाणी सुकुमारजी कांबळे साहेब आपले मनोगत व्यक्त करतील, त्यांनी ते करावं.
सुनील कांबळेंची जी हत्या झाली, त्या हत्येच्या संदर्भामध्ये सकल मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी मोर्चाचं जे नियोजन केलं त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. खरं तर आजचा हा मोर्चा त्या शासन प्रशासनाच्या विरोधातला मोर्चा आहे. अनेक वक्त्यांनी बोलले, आपण मोर्चे काढले पाहिजे, मागण्या अनेक केल्या, पण कायद्याचा एक नियम सांगतो मित्रांनो, कायद्यानं जायचं असेल तर आपल्या घरात आपल्या वसाहतीमध्ये जर घुसून कोण आला तर तिथंच त्याचा खात्मा झाला पाहिजे, तरच तुम्ही बाबासाहेबांची, अण्णाभाऊंची किंवा आमच्या लहुजी वस्तादांची औलाद आहे. कायदा काय सांगतो, जाऊन मारू नका, ती हत्या आहे, पण माझ्या घरात येऊन कोण जर मारत असेल आणि त्याच्या माझ्याकडून जर खून झाला तर त्याला 302 मधून बाबासाहेब आंबेडकरांनी निर्दोष सोडलेला आहे. हे लक्षात घ्या. सुनील कांबळे समाजात ऑफिसमध्ये मातंग समाजाच्या समाज मंदिरामध्ये बसलेला असताना ती माणसं परत कशी जातात तरुणांनो, कशी जातात? मला असं कळालं तो उमेश टिकूजी चव्हाण आमदाराच्या गाडीत आहे. आमदारबाबा 700 750 मताच्या फरकात निवडून आलाय. त्यांचं तर भान असू दे आमदाराला, इथं बसलेली 1000 1500 आहे. आजच आमदार पडलेला मी डिक्लेअर करतोय. आजच.
आमच्या दलितांच्यावर मातांवर अन्याय करण्याची भूमिका तुम्ही घेत असाल, साधी भेट तुम्ही देत नाही. लोकप्रतिनिधी कशाला म्हणतात? तो लोकप्रतिनिधी एका पक्षाचा, एका जातीचा नसतो. टोटल मतदारसंघामधल्या प्रत्येक माणसाचा लोकप्रतिनिधी असतो. त्या लोकप्रतिनिधीने ना त्या कुटुंबाची चौकशी केली पाहिजे, त्याचं सात्वन केलं पाहिजे, तो रिपोर्ट महाराष्ट्र शासनाला दिला पाहिजे. ते न करता आरोपीला घेऊन जर आमदार फिरत असेल आणि जर हे सत्य असेल तर माझ्या बांधवांनो, जर हे सिद्ध झालं तर 302 खाली आमदाराला सुद्धा अटक झाली पाहिजे. मर्डर झालेल्या आरोपीला जर आमदार घेऊन फिरत असेल, DYSP ला फोन करत असेल, तो माझा आमदार आहे, माझा कार्यकर्ता आहे, त्याला सूट द्या म्हणत असेल तर ते निषेधार्थ बाब आहे माझ्या बांधवांनो. मी जास्त बोलणार नाही तरुणांनो. ओटापर्यंत पाणी आलंय, ओटापर्यंत पाणी आल्यानंतर माकडीन सुद्धा पिलाला पायाखाली घेते आणि जीव वाचवते. मी तमाम मातंग समाजाच्या, बौद्ध समाजाच्या तरुणांना सांगतो, समाजात आला की परत जाता कामा नाही, तो परत जाता कामा नाही, तिथंच त्याचा खात्मा झाला पाहिजे. मी प्राध्यापक सुकुमार कांबळे तुम्हाला सांगतोय. बेकार व्हायचे होऊ दे, आमदार फिरतोय, आम्ही फिरतो की तुम्हाला गाडीत न घेऊन, जामीन पण आम्ही देतो की काय अडचण काय जामीन व्हायला? ते सुटतात मग आम्हाला सुटता येत नाही का? त्याला जामीन पडते आम्हाला पटत नाही का? कायद्याची भीती आम्हाला होती, आम्ही कायद्याच्या चौकटीतून आतापर्यंत होतो. पण आमदार जर खुन्यांना सपोर्ट करत असेल, आमदार जर खुन्यांना गाडीतून घेऊन फिरत असेल तर आता ओटापर्यंत पाणी आलंय, पायाखाली घ्यायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, हा मोर्चा प्रशासनाच्या शासनाच्या विरोधात आहे. मला कळाला आणि कुठं तर हत्या का कुठं कुठं ते गाव बचेरीला आणि त्यांना हल्ला केलाय म्हणे. आरोपीला गुन्हेगाराला जात नसते, कुठल्या जातीच्या विरोधात हा मोर्चा नाही, तो गुन्हेगार आहे, तो गुन्हेगारच आहे. ही म्हणण्याची दानत सुद्धा आमदाराची असली पाहिजे, ही म्हणण्याची दानत सुद्धा आमदाराची असली पाहिजे. तुझा किती टिकूजी कार्यकर्ता असेल, तो चुकीचा जात असेल तर खडसावून सांगण्याची सुद्धा दानत आमदाराची असली पाहिजे. पण आमदार गाडीतून घेऊन फिरतोय, 9 दिवस झालं तर आमदार यायला तयार आहे. कशाला भीतीस बाबा? कशाची भीती आहे तुम्हाला? मताचीच ना. मग पडलायस की आता तू.
आता तू पडलाय 750 मताच्या फरकाने निवडून आलाय. इथं 1.5 2 5 हजार जमल्यात. मायच्या लेकरांनो, आमदार जर या संध्याकाळपर्यंत जर पीडिताला भेट द्यायला आला नाही तर तुम्हाला सांगतो 3 महिन्यानंतर त्याला मत टाकायचं नाही. ह्या निर्णय मत टाकायचा नाही, त्याला कळू दे आपली अवकात काय आहे. म्हणून माझ्या बांधवानो, मी आमदाराच्या विरोधात नाही, पण जर हे सत्य असेल, आरोपी जर आमदाराच्या गाडीत असेल तर तो आमचा फार मोठा अपमान आहे, समाजाचा अपमान आहे, चळवळीचा अपमान आहे. आणि मी जाता जाता एवढीच विनंती करतो माझ्या बांधवांनो, आता शांतता संपल्या साहेब, शांतता संपल्या. माझं एक उदाहरण सांगतो, मी माझी फुरसत सांगत नाही. माझ्या गावात आळते, माझं गाव कोल्हापूर जिल्ह्यात, आमच्या एखाद्या पोरानं काय तर खोड काढली गावात, चुकून झालं तर काय लोक 500 लोक बौद्ध समाजावर चालून आले. मातंग समाजाची 60 पोरं पत्त्याच्या पानाने खेळत होती. बारकं पोरग सांगत आलं, 400-500चा मॉब आलाय, बौद्ध समाजावर तो चालून आला होता. मातंग समाजाच्या पोराने विचार केला, बौद्ध समाजाच्या शेजारीच मातंग समाज आहे, जर घुसले तर आम्हाला सुद्धा तिची सळ पोचणार आहे. हे 7 पोरं उठले, तलवारी घेऊन घुसले, दोनच पाडली, सगळे पळून गेले, सगळे पळून गेले. 307 खाली आमच्या 21 पोरांना अटक केली त्यांनी, इतरी नावं टाकली. आम्ही लगेच मिटिंग घेतली आणि सांगितलं, जोपर्यंत पोरं बाहेर येत नाहीत तोपर्यंत त्याच्या कुटुंबाने चूल पेटवायची नाही. आम्ही दोन्ही समाज सगळा पुरवठा करतो, तुम्ही सांत्वन करायचं, तुम्ही शांत राहायचं. 21 दिवसानंतर त्यांना जामीन पडला. आम्ही गावातून त्या चौघांची सगळ्यांची मिरवणूक काढली. काढूया मिरवणूक, काढूया मिरवणूक. आता आमच्या होटापर्यंत आलंय. किती मार खायचा, मला मारलं, मला मारलं, अरे मार की मार ना मार. मी प्रिंट मीडियाच्या समोर, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या समोर बोलतोय, मार. आमच्या वसाहतीमध्ये कोण घुसत आला, घरात आला आणि माझ्या हातून मर्डर झाला तर घटनेनं 302 मध्ये वकील साहेब आहेत, निर्दोष सोडलेला आहे. आम्ही कुणाला जाऊन मारणार नाही, पण आमच्यात आलं तर हुडकून मारणार आम्ही. इथून पुढे लक्षात घ्या, तो कुठे जा, जामीन पटला. मी वकील संघटनेला आवाहन करतोय, त्यांना जामीनसाठी वकिलांनी कुणी केस घेऊ नका, या मोर्चाचं आमचं आव्हान आहे. वकील संघटनेने त्यांची केस घ्यायची नाही, जामीन आपल्यातला कोण व्हायचं नाही, अशा पद्धतीची रणनीती आखूया. मी केदार साहेब इथं आले, तुम्ही सगळे आलात, एक आपलं रक्त गेलेलं आहे, आपला घरचा माणूस गेलेला आहे, तर दुःख आहे. महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटणार आहे. केदार साहेब तुम्ही म्हणताय तर जिल्हाधिकाऱ्यावर धडक मारू, पण साहेब आता ओटापर्यंत आलंय, आमच्या समाजात आलं की ते परत आम्ही काय पाठवणार नाही, त्याचे तुकडं करूनच शासनाच्या ताब्यात टाकणार, त्याशिवाय ही प्रक्रिया थांबणार नाही. एवढं कराल कराल म्हणजे जाऊन मारू नका, पण आलेलं सोडू नका. आलेलं सोडायचं नाही का? घरात येऊन मारतोय तो घरात, आणि आम्ही नावे घेतोय बुद्ध, शाहू, फुले, लहुजी वस्ताद, अण्णा भाऊ. अरे लहुजी वस्ताद त्याच्या तलवारीला दानपट्ट्याला माणसं घाबरत होती, आणि आम्ही मग ते मारले मारले. माझ्या बांधवानो, तरुणानो, घरात घेऊन वसाहतीत येऊन जर कोण मारत असेल त्याचा सुद्धा खात्मा आम्ही करणार, एवढी घोषणा करतो आणि माझं लांबलेलं भाषण पुरे करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय लोक.